सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची एक मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीत राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यावरती वक्तव्य केलं आणि ती महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बातमी ठरली. आणि लगेचच उद्धव ठाकरे यांनी देखील त्या टाळीला राज ठाकरेंच्या साथला प्रतिसाद दिला आणि त्यांनी देखील म्हटलं की मी माझी किरकोळ भांडणं बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो, एकत्र यायला मला काही हरकत नाही. आणि त्या सगळ्यांवरतीच आपल्यासोबत बोलण्यासाठी तरुणाई जोडली गेलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत की नेमकं त्यांच्या मनात नेमकं काय आहे या सगळ्या प्रकरणावरती. आता काय सांगशील, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा रंगलेल्या आहेत, दोघांनीही एकमेकांना साथ प्रतिसाद घातलेला आहे. तुला नेमकं काय वाटतं, तरुण म्हणून, मराठी मुलगा म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं का? आणि जर का ते एकत्र आले तर महाराष्ट्राला एक चांगली गती मिळेल का? महाराष्ट्राला, मराठीला चांगले दिवस येतील का?
चांगले दिवस येतील असं तर नाही बोलू शकत, कारण की आपण इलेक्शन बघितले, एवढे सगळे इलेक्शन बघितले, तर मग त्याच्यामध्ये आपलं राज ठाकरेंचे पण बघितले आणि उद्धव साहेबांचे पण बघितले. तर मग उद्धव साहेबांचे असे होते की त्याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये आता खूप घोटाळे झाले आणि त्यांनी खूप घोटाळे पण केले, असं नाही आहे की नाही केले म्हणून. त्याच्यामध्ये आता आपले कोविडच्यामध्ये पण खूप असे इश्यू झाले की त्यांच्याकडे जाते सगळे बोटं जातात म्हणजे. आणि तसेच बोलायला गेलं तर आता जे राज ठाकरे आहेत त्यांच्याकडे तर असे काही बोटं नाही गेले, ते चांगले समजतात, त्यांना पण चांगले समजतात. तर मग त्यांच्याकडे वेगवेगळे जे लढत आहेत तेच ठीक आहे आणि मराठी माणसाला तेच सपोर्ट करतात खूप जास्त करून. तर मग ते मला असं वाटतं की ते सेपरेट जे लढत आहेत ते ठीक आहे आणि त्यांचं त्याच्यातच जास्त भलाई आहे.
म्हणजे मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येऊ नये,
नाही यायला पाहिजे, नाही यायला पाहिजे असं माझी इच्छा आहे.
काय वाटतं दादा, काय सांगशील, चर्चा रंगलेल्या आहेत,
मला असं वाटतं की एकत्र यावे, कारण की मराठी माणसाला सपोर्ट तेव्हाच मिळेल, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र येतील तेव्हाच.
असं वाटतं की महाराष्ट्राला चांगले दिवस येतील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर? मराठी भाषेला आता जो काही मराठी भाषेचा अपमान होतोय, मराठी लोकांचा अपमान होतोय, जर का हे दोघं एकत्र आले तर मग एक चांगली शक्ती महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल.
भेटू शकते, कारण की बाकीचे जर आहेत ते तर एवढं मराठी माणसांना सपोर्ट नाही करत आहेत. कुठेतरी आपला मराठी माणूस मागे पडतो आहे, तर हे दोघं एकत्र आले तर कदाचित होऊ शकतं, शक्यता आहे अशी.
आपल्यासोबत अजूनही काही तरुण जोडले गेले. दादा काय सांगशील, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मराठी मुलगा म्हणून तुला आवडेल का आणि काय वाटतं नेमकं?
100% दोघांनी एकत्र यायलाच हवे, कारण की एकत्र जर का आले तर मराठी माणसाचा जो दर्जा आहे तो उंचावेल. जर का एकत्र नाही आले तर मला वाटत नाही मराठी माणसाला भविष्यामध्ये काही स्कोप मिळेल, भाषेचा दर्जा कमी होणार. कारण की बाळासाहेब ठाकरेंनी जो 1966 साली शिवसेना पक्षाची स्थापना केली, ती मराठी माणसावर होणारे अत्याचार, भाषेवर मराठी भाषेला दर्जा मिळावा त्याच्यासाठी हा पक्ष स्थापन केला.
तर दोघांनी एकत्र आले तरच मला वाटतं सत्ता महाराष्ट्रावर ते गाजू शकतात आणि यायला पाहिजे एकत्र 100%. आणि मराठी माणसाचा जो दर्जा आहे तो उंचावेल. मराठी माणूस हा
या समीकरणाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या समीकरणा एकत्र आल्यावरती चांगला प्रतिसाद मिळेल राज्यातून, तरुण असतील किंवा इतर मराठी माणसं असतील, एक चांगला रिस्पॉन्स मिळेल?
100% मिळणारच.
ऑलरेडी सत्ता तर आली होती त्यांच्याकडे, बट त्यांनी त्याचा संधी नाही साधली, कारण की त्यांनी खूप असे इश्यू केले की त्यांच्याकडे ते नाही होऊ शकत त्यांच्याकडून ते. म्हणजे त्यांना मुख्यमंत्री बनवलं, त्याच्यानंतर त्यांना लालच होती की बाबा मला मुख्यमंत्री पाहिजे म्हणून, मुख्यमंत्र्याचे एक लालच होते त्यांच्याकडे, असं पण बोलू शकतो आपण. कारण की जर त्यांच्याकडे एवढे वोटर्स होते तर त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे होतं की एकत्र यायला नव्हतं पाहिजे होतं. जे काँग्रेसमध्ये गेले ते तर ते चुकी केली त्यांनी. जर ते नसते एक स्वातंत्र्य जर लढले असते त्यांनी, जर इकडे तिकडे नसता गेले तर मग ते सत्ता हाय अशी राहिली असते त्यांच्याकडे. आणि असं नव्हतं इलेक्शन होणारच होतं तर त्यांनी जायला नव्हतं पाहिजे होतं.
काय सांगशील दादा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं का? तुला नेमकं काय वाटतं? अशा चर्चा रंगलेल्या आहे, तर दोघांनी एकमेकांना साथ प्रतिसाद घातलेला आहे. जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलं तर ते महाराष्ट्राच्या हिताचं ठरेल का?
हां, नक्कीच ठरेल महाराष्ट्राचं, कारण इथे दोघं एकत्र आल्यावर फक्त आपल्या मराठी माणसाचा फायदा होईल. जिथे आज आपल्याला नोकऱ्या भेटत नाहीत, मराठी माणसाला बघतो आपण, जो आरक्षण बिरक्षण असतं त्यांना पुढे घेतात, पण मराठी माणूस एवढा पास होऊन पण असे ग्रेड पण असतात तरी मराठी माणसाला नोकरी मिळत नाही आणि वर खालचा दर्जा देतात आपल्या मराठी भाषेला. जिथे जाईल तिथे इंग्लिश, हिंदी, मराठी भाषेला काही हीच नाही. हे दोघं जर एकत्र आले भविष्यात पुढे तर मराठी माणसाला नक्की आणि महाराष्ट्राला तर नक्कीच फायदा होईल.
खूप खूप धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. तर ते हे होते काही तरुण ज्यांनी आपली भूमिका जी आहे ती साम टीव्हीशी बोलताना मांडलेली आहे की राज आणि उद्धव ठाकरे हे जर का एकत्र आले तर नक्कीच ते महाराष्ट्राच्या हिताचं ठरेल. कॅमेरामॅन अनुपसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.